मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या दिल्ली दौऱ्यावरती आहे. ह्या दोन नेत्यांच्या दिल्ली दौऱ्याच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू झाल्या. सूत्रांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये चौदा डिसेंबरपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाऊ शकतो. या मंत्रिमंडळामध्ये जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्र्यांना संधी देण्याचं बोललं जाते. यापैकी भारतीय जनता पार्टी बावीस, शिवसेना शिंदे गटाला बारा आणि एन सी पी अजित पवार यांना दहा मंत्रिमंडळ दिले जातील अशी चर्चा आहे. पण महत्त्वाचा विषय असा की एकनाथ शिंदे यांना जे गृहमंत्रीपद आणि महसूल खातं हवं आहे हे त्यांना देण्यात येईल का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे नाही. महसूल मंत्रीपद जरी भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला दिलं, पण गृह खातं भाजप कुठल्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना देऊ शकत नाही. कारण गृह मंत्रालय जे आहे हे एक कमांड असणारं खातं आहे. गृहमंत्र्याच्या अखत्यारीमध्ये राज्याची काय सुव्यव कायदा सुव्यवस्था, प्रशासन, पोलीस यंत्रणा हे सर्व या खात्याच्या अंदर ह्या खात्याच्या अंतर्गत असतं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं जर तुम्ही बघितलं, भाजप ज्या ज्या राज्यामध्ये सत्तेवरती आहे, मग ते तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून कामरूपपर्यंत बघा, त्या प्रत्येक राज्यामध्ये जे गृहमंत्रालय आहे ते भारतीय जनता पार्टीकडेच आहे. गेल्या वेळेससुद्धा भाजपने ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं होतं त्यावेळेस गृहमंत्रालय हे भारतीय जनता पार्टीकडं देवेंद्र फडणवीस यांच्याचकडं होतं. दोन हजार चौदाला सुद्धा ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली, तर ते जे गृहमंत्रालय जे होतं ना, हे देवेंद्र फडणवीस यांच्याचकडं होतं. आणि याही पुढं जाऊन एकोणीसशे पंच्याण्णवला जे महाराष्ट्रामध्ये मा युतीचं सरकार आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले, त्याही वेळेस हे जे गृह खातं होतं हे भाजपकडंच होतं. कारण गृह खातं पक्षाकडं नसणं याचे खूप जास्त तोटे आहेत. हे तोटे समजून घ्यायचं झालं तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीचा खेळ झाला, दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण मुख्यमंत्री होण्याबरोबर त्यांच्याकडून एक चूक झाली की गृहमंत्रालय हे त्यांच्याकडे नव्हतं. गृहमंत्रालय हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होतं. अनिल देशमुख हे गृहमंत्री होते.
आणि ज्यावेळेस हे सरकार अडीच वर्ष चाललं आणि अडीच वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये काय झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. जर शिवसेनेकडं गृह खातं असतं तर हे जे महाराष्ट्रामध्ये जे सत्ता नाट्य घडलं किंवा ज्या घडामोडी घडल्या त्याच्यावरती शिवसेनेला मार्ग काढता आला असता, त्याच्यावरती कंट्रोल करता आलं असतं. इतकं महत्त्वाचं हे गृह मंत्रालय आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी ही एक असा पक्ष आहे किंवा एक अशी संघटना आहे की ते जे कमांड आणि जे ॲथॉरिटी जे आपण ज्याला म्हणतो, जे अथॉरिटीचे जे डिपार्टमेंट असतात त्यामध्ये होम असेल किंवा रेव्हेन्यू असेल यासारखे जे मिनिस्ट्री आहेत ते मिनिस्ट्री त्यांनी स्वतःकडंच ठेवण्याचा किंवा त्यांच्याच पक्षातील पक्षाच्या लोकांकडं ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. हे तुम्ही कुठलंही राज्य घ्या किंवा भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकारसुद्धा बघा, भाजपचे जितके अलायन्स पार्टनर आहेत, मग त्यामध्ये जे डी यू असेल किंवा एल जे पी असेल, रामविलास पासवान यांची असेल किंवा इवन चंद्रबाबू नायडू यांची टी डी पी असेल, या जितक्या पॉलिटिकल पार्ट्या, जितके त्यांचे अलायन्स पार्टनर आहेत, ह्या अलायन्स पार्टनरला भारतीय जनता पार्टी महत्त्वाचे खाते देत नाही की ज्या खात्यांचा डायरेक्ट प्रशासनावरती ज्याचा प्रशासनावरती ज्याचा प्रभाव असतो असे खाते भाजप हे मित्रपक्षांना देण्याचं टाळतो. कारण जर एखाद्या वेळेस जशी दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली तशी परिस्थिती जर निर्माण झाली तर भारतीय जनता पार्टीला कमांड आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी मदत होते. आणि त्याचमुळं भाजप एकनाथ शिंदे जरी कितीही प्रेशर त्यांच्यावरती आणत असली तरी होम मिनिस्ट्री आणि रेव्हेन्यूसुद्धा, महसूल खातंसुद्धा भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांना देणार नाही.